तर बघा, या संपामध्ये नेमक्या मागण्या काय राहणार आहेत अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या, या सर्व मागण्या मी तुम्हाला सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे. तर देशव्यापी जो संप होणार आहे, जे आंदोलन होणार आहे सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचं, तर यामध्ये विविध शहरांमध्ये आणि विविध राज्यांमध्ये, देशभरातील सर्व राज्यांमध्ये हे आंदोलन होणार आहे आणि देशव्यापी आंदोलन होणार आहे. यामध्ये काय आहे की सर्वच जे संघटना आहेत, अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आहेत आणि वितरित आयटक संघटना आहेत वेगवेगळ्या, या सर्वां संघटनांनी वेगवेगळ्या ठिकाणी एकाच दिवशी तर पूर्ण देशामध्ये देशव्यापी आंदोलन करणार आहेत आणि त्यामध्ये आपल्या वेगवेगळ्या मागण्या ते सरकारसमोर ठेवणार आहेत, मांडणार आहेत. तर आता यामध्ये नेमक्या कोणत्या मागण्या मांडणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सरकारी कर्मचारीचा दर्जा आहे आणि त्याचबरोबर ग्रॅज्युटी आहे, पेन्शन आहे, PF fund आहे, बोनस आणि इतरही जे लाभ जे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतात ते सर्वचे सर्व तुम्हालाही मिळणारच आहेत. आणि हे कसे मिळणार आहेत, कुठपर्यंत मिळू शकतील याबद्दलचा अंदाजसुद्धा आपण घेणार आहोत. तर मानधन नाही, पगार पाहिजे. म्हणजे आम्हाला आता तुम्ही जे मानधन देत आहात 13,000 रुपये अंगणवाडी सेविकाताईंना आणि 7,500 रुपये मदतनीसताईंना, तर हे मानधन आम्हाला नको आहे. आमचं जे काम आहे हे पूर्ण वेळ काम झालेलं आहे आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाने सुद्धा आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिलेला आहे आणि आम्हाला तो मिळावा यासाठी सुद्धा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे. त्याचबरोबर गुजरात हायकोर्टाने सुद्धा असा निर्णय दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे कर्तव्य व काम बघता, त्यांच्या जबाबदाऱ्या बघता त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा. त्याचबरोबर श्रेणी 3 आणि श्रेणी 4चे पद त्यांना मिळावे आणि त्याचबरोबर श्रेणी 3 आणि 4चे जे वेतन असते ते त्यांना लागू करण्यात यावे. पेन्शन, ग्रॅज्युटी, इतरही जे भत्ते असतात ते संपूर्ण त्यांना लागू करण्यात यावे. तर आता 6 महिन्याचा जो नीती तयार करण्याचा वेळ केंद्राला आणि राज्य सरकारांना दिलेला होता गुजरात हायकोर्टाने, तो आता संपत आलेला आहे. काहीच एखाद महिनाच राहिलेला असं वाटत आहे आणि एक किंवा दीड महिनाच बाकी आहे आणि या 1-1.5 महिन्यामध्येच आता याचा निर्णय लागणार आहे. नीती तयार करावी लागणार आहे केंद्र सरकारला आणि राज्य सरकारांना सुद्धा. आणि त्या नीतीनुसार तुम्हाला आता कशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा हे देण्यात येणार, कशा प्रकारे तुम्हाला नियमितीकरण हे करणार याबद्दलची नीती ते तयार करणार आहेत आणि तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळणार आहे. आणि हे तुम्ही जे मागण्या मागत आहेत, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, आम्हाला वेतन मिळावं, आम्हाला मानधन नको, वेतन पाहिजे, इतरही gratuity, pension, PF fund, bonus वगैरे वगैरे जे काही सरकारी कर्मचाऱ्याला लागू असलेले भत्ते असतात ते सर्व तुम्हाला मिळाले पाहिजे, जे सर्व सोयी सुविधा तुम्हाला मिळाल्या पाहिजे, याची जी मागणी तुम्ही करत आहात तर हे मागणी तुमची योग्य आहे आणि तुम्ही याचे हकदार आहात, म्हणून तुम्हाला ही मागणी तुम्ही करत आहात. कारण की सरकार तुम्हाला देत नाही आहे. सुप्रीम कोर्टानं सुद्धा सांगितलेलं आहे, गुजरात हायकोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे, परंतु सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे तुम्हाला लागू करत नाही आहे आणि म्हणूनच तुम्हाला ह्या मागण्या वेळोवेळी आंदोलनाच्या रूपाने त्यांच्यासमोर ठेवाव्या लागत आहेत. पण तुम्ही काही भीक मागत नाही आहे, तुम्ही काही भीक मागत नाही आहे, तुम्हाला तुमच्या हक्काचं मागणी करत आहे. तुम्ही तुमचा जो हक्क आहे तो मागत आहे सरकारकडे आणि म्हणून सरकारने यावर उपाययोजना लवकरात लवकर करावी आणि तुमचा जो हक्क आहे तो तुम्हाला मिळण्यात यावा, देण्यात यावा. तर आता ही जी देशव्यापी संप जो पुकारलेला आहे, आता हा 20 मे 2025 रोजी होणार आहे. त्यामध्ये सर्व देशातील विविध राज्यांमध्ये हा जो संप आहे, जे आंदोलन ते होणार आहे आणि जे संघटना आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या जे संघटन असतात ते संघटन आता वेगवेगळ्या ठिकाणी या प्रकारे एकाच दिवशी पूर्ण देशभरात आता ह्या मोर्चा काढणार आहेत. परंतु ठिकाणं वेगवेगळी राहणार आहेत. पूर्ण राज्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये, जिल्हास्तरीय अशा जे कार्यालय असतील, अंगणवाडी एकात्मिक बाल विकास कार्यालय किंवा कलेक्टरेट, तर अशा ठिकाणी आता हे मोर्चे किंवा मग एक प्रकारचं धरणं आंदोलन हे करणार आहेत. तर संपूर्ण देशातच होणार आहे आणि त्यामागे त्यांची जे मागण्या आहेत ते आपण बघून घेऊया सविस्तर. आता मी तुम्हाला या अगोदर दाखवून दिलेलं आहे, ते आपण सविस्तर वाचून घेऊया. नेमकं त्यामध्ये काय आहे, THR FRS system याबद्दलसुद्धा आहे, कोरडा आहार याबद्दलसुद्धा त्यांच्या मागण्या काही आहेत. सविस्तर मागण्या दिलेल्या आहेत, संपूर्ण मागणी. आणि एक महत्त्वाची मागणी हे सुद्धा करण्यात आलेली आहे त्यामध्ये की आम्हाला बदली करण्यात यावी. जसं की तुम्ही जर कोण्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांताई मदतनीसताई ह्या कोण्या गावामध्ये म्हणा किंवा मग शहरातील कोण्या नागरी प्रकल्पामध्ये कुठे एरिया, कोणत्या एरियामध्ये जर तुम्ही नोकरीवर रुजू झाला असाल, परंतु तुमचं घर जर दूर असेल कुठे खेड्यामध्ये, कुठे इतरत्र कुठे, तर अशा ठिकाणी आमची बदलीसुद्धा करण्यात यावी, ही एक महत्त्वपूर्ण मागणीसुद्धा त्या ठिकाणी यांनी केलेली आहे. सविस्तर बघून घ्या. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर बघा, ह्याच त्या मागण्या आहेत आणि ह्या मागण्याच आता 20 जे मे 2025ला आंदोलन होणार आहेत संपूर्ण देशभरमध्ये, त्यामध्ये ह्याच मागण्या राहणार आहेत. तर आता मागण्या बघून घेऊया. बघा, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत निकालात म्हटले आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्ण वेळ कायमस्वरूपी आणि वैधानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतन आहे व त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. या निकालानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना वर्ग 3 व 4च्या कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता, अन्य सर्व भत्ते तसेच ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी व मासिक पेन्शन आदी सामाजिक सुरक्षा लागू करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या बाबत व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केल्यानुसार सेविका मदतनीसांना संपूर्ण 5,000 व 3,000 रुपये मानधनासह लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचा शासनाने एकतर्फी घेतलेला निर्णय मागे घ्या. राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने बहाल केलेल्या ग्रॅज्युइटीची अंमलबजावणी करा. चर्चामध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करा. बघा, चौथ्या क्रमांकावर काय आहे? सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीचे निकष बदलून 10वी पास व 55 वर्ष वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्या. बघा, 10वी पासवरही मुख्य सेविका पदासाठी संधी द्या. त्याचबरोबर पदोन्नतीने जे पदोन्नतीने निकष आहेत ते बदलून घ्या आणि 10वी पास आणि 55 वर्षपर्यंत मर्यादा करा आणि 10वी पासवरही समजा मुख्य सेविका पदासाठी आम्हाला अर्ज करता आला पाहिजे असा नियम लागू करा. मुख्य सेविका पदासाठी अर्ज करतेवेळी MSCIT प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी एका 6 महिन्याची मुदत द्या. 10वीच्यासाठी हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी 1 वर्षाची मुदत द्या. निकृष्ट दर्जाचा THR बंद करा व त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या. THR वाटपासाठी FRSची अट रद्द करा. आहार वाटपासाठीची आधार जोडणीची अट रद्द करा. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि उष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्याचे 2 महिने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नका. तर बघा, 1000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्त्यांसाठी लोकसंख्येचा विचार निकष व न लावता स्वतंत्रपणे पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा. तर बघा, अशा प्रकारच्या यांच्या ह्या अटी आहेत. तर बघा, 9व्या क्रमांकावर बघा, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडी काम करणे अशक्य होत असते. तरी उन्हाळ्याची 1 महिना संपूर्ण सुट्टी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्यावा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या सेवाकाळात एवढा एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कामासाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. तर बघा, महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत हे दोन्ही.
कारण की उन्हाळी सुट्टीसुद्धा तुम्हाला मिळाली पाहिजे पूर्ण एक महिन्याची. कारण की आता तुमची जे तुम्हाला माहीत असेल की उन्हाळ्याची सुट्टी तुमची रद्द केलेली आहे, कमी केलेली आहे आणि आता त्यामध्ये ही मागणीसुद्धा त्यांनी केलेली की आम्हाला पूर्ण उन्हाळ्याची सुट्टी देण्यात यावी उन्हाळ्याची तीव्रता पाहून. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांचं आणखीन हे काय की लग्न आहे किंवा मग पतीचं जे बदली होत असते दुसऱ्या ठिकाणी, अशा प्रकारे जे बदली झाल्यानंतर मुलांचे जे शिक्षण असते किंवा मग इतरही काही अशा गरजा असतात जेणेकरून आपल्याला दुसऱ्या शहरामध्ये गावामध्ये जावं लागते, तर अशा वेळेस त्यांना बदली मंजूर करण्यात यावी असंही त्यांची एक मागणी आहे. तर अशा प्रकारच्या खूप साऱ्या मागण्या, ग्रॅज्युटी, पेन्शन, इतर भत्ते, त्याचबरोबर THR FRS system बंद करा, त्याचबरोबर फोटो जे लाभार्थ्यांचे फोटो घेण्यासाठी हे सिस्टम बंद करा, त्यांना कोरडा धान्य देण्यात यावं, त्याचबरोबर इतरही खूप साऱ्या जे मागण्या आहेत ते अंगणवाडी सेविका यांनी केलेल्या आहेत आणि ह्या मागण्या त्यांच्याबरोबरसुद्धा आहेत. परंतु मेन आपली जी मागणी काय आहे की आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, पेन्शन लागू करा, ग्रॅज्युटी लागू करा, PF fund आमचा देण्यात यावा, फंड आमचा दिला पाहिजे सरकारनं आणि त्याचबरोबर इतर सुविधासुद्धा आम्हाला जे सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असतात ते देण्यात यावे. तर अशा प्रकारच्या मागण्या आता सरकारसमोर हे अंगणवाडी सेविका व मदतनीसताई येत्या 20 मे 2025ला करणार आहेत. तर देशव्यापी आंदोलन आहे, खूप मोठी बातमी आहे सध्याची. आणि यामध्ये अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीसताईंना मी सांगू इच्छितो की तुम्हाला तुमचा जो हक्क आहे तो मिळालाच पाहिजे. सरकारने तुम्हाला तुमचा हक्क जो आहे, आता बघा 1-2 महिने वाट बघा फक्त, या 1-2 महिन्यामध्येच तुम्हाला माहीत पडणार आहे की नेमकं केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं कोणता नीती आराखडा तयार केलेला आहे तुमच्यासाठी. कारण की कोर्टाचे आदेश त्यांना पोहोचलेले आहेत आणि 5-6 महिन्या अगोदरपासूनच त्या निकाल जो आहे कोर्टाचा तो त्यांच्याकडे आलेला आहे. तर आता यावर त्यांना या 1-1.5 महिन्यामध्येच डिसिजन घ्यावं लागणार आहे. तर आता काय होणार आहे लवकरच आपल्या चॅनलवर माहीत पडणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.